वर्षापासून मी आपण इथे कामं करतोय, लोकांच्या समस्या जाणून घेतोय आणि त्यांचं निवारणही करतोय. लोकांच्या अडीअडचणीच्या काळात आपण त्यांच्या मागे उभे राहतोय आणि पब्लिक पब्लिक आज जी तुम्ही लोक बघताय त्याच्यामध्ये एकही माणूस पेड नाही आहे. ह्यांचं आज माझ्यावरती जे प्रेम आहे हे बघून मला कुठेतरी वाटतं की आज जे मी कामं केली सहा वर्ष, आज ही त्याची पोचपावती आहे. आज महायुतीच्या नावाखाली जरी माझा राजकीय बली जात असेल तर मला या लोकांना दुखावून चालणार नाही. ज्यांच्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या मला जाणून घेऊन त्याच्या मागे त्यांच्या मागे मला उभं राहावं लागेल, एवढंच मी सांगतो.
तुमची अ, भूमिका काय असणार आहे याची पुढे?
आता मी यांच्याशी चर्चा करून माझी भूमिका सांगतो.
इथं संदेश अ, पाटील यांच्या समर्थनात गर्दी केली, काय कारण आहे?
नाही, आता संदेश दादाला जर तिकीट मिळत नाहीये तर आम्हाला संदेश दादाशिवाय कोणालाही मतदान करायचं नाहीये. जर संदेश आमच्याकडे पर्याय नाहीये आणि जर संदेश दादा जर उभा राहणार नाही तर आमचे हा सगळा भगिनी वर्ग आहेत, जे आमचे सगळे भाऊ आहेत, बंधू आहेत, ते कोणीही इथे मतदान करणार नाही.
पर्याय नाही आमच्या.
आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार.
आम्हाला निवडणुकीला बहिष्कार टाकायचा आहे.
आम्हाला संदेश दादाच हवा.
आम्हाला संजय पाटील नगरसेवकच पाहिजे.
आम्हाला संदेश दादाच्या बरोबरच जायचंय. जर तो पद नसताना एवढी कामं करू शकतो तर त्याच्या हातात एक पावर आली, पद आली, तर तो कुठल्या कुठे नेईल आणि तो खरंच जनतेसाठी लढणार आहे. तर त्या, त्या तो उभा राहिलाच पाहिजे. आम्ही त्याच्यासाठी सगळ्या महिला सगळेजण इथे आता न बोलवता आलेलो आहोत. आम्हाला आम्हाला संदेश दादाच हवा. संदेश दादा नाही तर आमच्या विभागातून मतदान होणार नाही. या मतदानावर आमचा बहिष्कार असणार आहे.
संदेश पाटील.